तुमची विखे पाटील नेहमी भेट घेतात आणि विखे पाटील यांनी तुमची भेट घेऊन राज्यभर विखार लावला आणि मी त्यांना सोडणार नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलं.
सोडायला काय करणार आहे तू त्यांचं? सोडायला त्यांना बांधलंच नाही कोणी, ते सुटलेलेच आहेत आणि त्यातले ते ते जुनाट पाटील आहेत. बाकीकडे तर एवढे मेखी असतात, त्यांचं एवढी मेखी ती लयच लांब घुसती आणि तो दाखवायला का तो ह्या निवडणुकीत दाखिलेलाच आहे त्यांना. हा काय म्हणणं आहे तो, काय म्हणणं आहे तो गुरट सगळ्या दुनियाचं. ह्या निवडणुकीत त्यांनी विरोधच केलेला आहे त्यांना विखे साहेबाला. हा काय म्हणणं आहे तो? फडणवीस साहेबाचा नंबर आहे आता अजितदादाचा आणि त्यांचा. अजितदादा आहे थोडा विचित्रच आहे, ते बघन तोवर बघन भासकून साप चावले चावून ते लय वचकट आहे देवी, ते लय सुईचं नाही, बोलता बोलता घोडा लावते देवी. आणि मलाच म्हणते शा देते एकटा, मी देतो ते नाही का देत. परत म्हणते कुठं का बसते त्या समाधीपाशी जाऊन चुकलं म्हणून. हा परत म्हणते प्रायचित्त घेतो मी घोडे लावून.